श्रोते हो, कथामृत या कार्यक्रमात कथालेखन आहे साहित्यिका Ashwini Nivargi यांचं आणि कथाकथन केलं आहे सुमेधा कुलकर्णी यांनी.
नमस्कार. आजच्या आपल्या कथामृत या कार्यक्रमामध्ये मी सुमेधा कुलकर्णी सर्व श्रोतांचं सहर्ष स्वागत करत आहे. श्रोते हो, कथामृत या कार्यक्रमाअंतर्गत आपण साहित्यिका Ashwini Nivargi लिखित बोधपूर्ण भावस्पर्शी कथा ऐकत आहोत. आजच्या आपल्या कथामृत या कार्यक्रमाअंतर्गत आपण साहित्यिका Ashwini Nivargi लिखित पाऊल ही कथा ऐकणार आहोत. प्राजक्तानं हळूहळू डोळे उघडले. अचानक मनगटातून कळ आली. आपण कुठे आहोत? तिने इकडे तिकडे बघितलं. सगळीकडे हिरवे पडदे. वर बघितलं तर लटकणारी सलाईनची बाटली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. मनगटाच्या भोवती एवढं मोठं बँडेज बांधलेलं. मनगटातून सतत कळ येत होती. समोर आई तिचा दुसरा हात आपल्या हातात घेऊन बसली होती. रडून रडून अश्रू सुकून गेले होते. चेहरा कोमेजून गेला होता. पलीकडे बाबा उभे होते. प्राजक्ताला शुद्ध यायला लागली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपल्या आईनं आपला दुसरा हात हातात घेतला आहे. ती एक टक आपल्या चेहऱ्याकडे बघत आहे. कशी आहेस प्राजक्ता बाळा? आई म्हणाली. तेव्हा प्राजक्ताच्या लक्षात आलं की मनगटातून कळ काय येत आहे. आपणच काल रात्री मनगटावर ब्लेड मारून घेतली होती. रक्ताची धार लागली आणि थोड्याच वेळात आपण बेशुद्ध झालो. आपण इथे कसे आलो यातलं काहीच आठवत नव्हतं तिला. ती शुद्धीवर आल्यावर आई म्हणाली, प्राजक्ता, काय हे असं वेड्यासारखं कोणी वागतं का? तू आत्महत्येचा प्रयत्न करावास? किती कमाल आहे तुझी. असं काय घडलं तुझ्या आयुष्यात? मला सांग बाळा, तू आपल्या आईला नाही का सांगणार? तिचे बाबा तिच्याजवळ येऊन बसले. तिला म्हणाले, प्राजक्ता, मला वाटलं होतं की तू माझा वाघोबा आहेस. मी लहानपणी तुला नेहमी माझा वाघोबा म्हणायचो, पण तू अतिशय भित्री निघालीस. भित्र्या सस्याच्या काळजाची निघालीस. आगाऊ कुठली. एवढी कोणती अशी गोष्ट घडली की ज्याला तू इतकी घाबरलीस आणि तुला तुझं आयुष्यच संपवावंसं वाटलं, आणि तेही आई बाबांना एकही शब्द न बोलता. आपल्यामध्ये एवढं मोठं अंतर कधी आणि कसं निर्माण झालं हे कळतच नाहीये मला. बाबांचे हे शब्द ऐकून आता मात्र प्राजक्ताला हुंदका फुटला. ती हमसून हमसून रडायला लागली.
अगं पण असं झालंय काय? तुझ्या हातून अशी कोणती चूक घडली जी आम्हाला सांगण्याऐवजी तू मरण पसंत केलं बाबा? प्राजक्ताला रडू आवरत नव्हतं. मी वाहवत गेले हो बाबा, कसं सांगू तुम्हाला. आई म्हणाली, राजा आता खरं खरं सांग बरं. मग प्राजक्ता म्हणाली, फेसबुकवर मला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली मनोज नावाच्या मुलाची. माझी त्याची मैत्री झाली. तो माझं खूप कौतुक करायचा. नेहमी म्हणायचा, प्राजक्ता तू किती सुंदर दिसतेस, हसताना तुझ्या गालावर खळी पडते तेव्हा साक्षात प्राजक्ताची फुलं अंगावर पडतात असं वाटतं. मी त्याच्याशी सतत चॅट करायला लागले. मग त्यानं व्हॉट्सअप नंबर दिला. त्यावरही आम्ही दिवस रात्र चॅट करत होतो. फेसबुकवर चॅट करताना मी दिवस रात्र कॅमेरा चालू ठेवून त्याच्याशी बोलायला लागले. नंतर नंतर तो अश्लील कमेंट करू लागला. नंतर त्याने मला धमकी दिली की माझा एक अश्लील व्हिडिओ त्याने बनवला आहे, तेव्हा तू मला भेटायला ये, मी जसं सांगतो तसं कर, नाहीतर मी हा व्हिडिओ व्हायरल करेन. बाबा, माझ्यात हिंमत नाही हो त्या मुलाला भेटायची. अगं पण व्हॉट्सअपवरचे चॅट कधी डिलीट होत नाहीत, ते कधीही रिकव्हर करू शकतो. त्याने तुला धमकी दिली होती ही गोष्ट कधीही सिद्ध होईल. आई, कसं सांगू ग तुला, त्यानं माझा अश्लील व्हिडिओ बनवलाय. प्राजक्ता रडतच म्हणाली. अगं माझी प्राजक्तासारखी नाजूक सुंदर मुलगी मनाने सुद्धा एवढी कमजोर नाजूक असेल असं मला कधीच वाटलं नाही. एकतर अनोळखी मुलांशी चॅट करणं ही गोष्टच मुळात चुकीची आहे. ही मैत्री आभासी जगातील आहे. अशी मैत्री ही आभासीच असते. तिच्याकडे अगदी खरी मैत्री म्हणून बघायचं नसतं बाळा. आभासी जगात मैत्री करत असताना जपून वावरायचं असतं. आपली पर्सनल माहिती कुणालाही द्यायची नाही. एवढी साधी सरळ गोष्ट तुझ्या लक्षात कशी आली नाही? तुमच्या पिढीचा हाच तर प्रॉब्लेम आहे. आपल्या घरात आपल्या आईशी संवाद साधण्यापेक्षा त्या कोण कुठल्या फालतू मनोजशी संवाद साधणं तुला चांगलं वाटत होतं. तेव्हा प्राजक्ता म्हणाली, आई तू नसायचीस ग माझ्याजवळ, मला खूप वाटायचं तुला बोलावं, पण आपल्यातला सारा संवाद हरवला होता. आई म्हणाली, असं फक्त तुला वाटतं बेटा. माझ्या पोटच्या गोळ्याला कुणीतरी त्रास देतंय आणि मला माहिती नाही. तिला मला सांगावंसं सुद्धा वाटत नाही. ही गोष्ट आई म्हणून मला कुठेतरी हरवणारी वाटते बघ. मी कुठे कमी पडले सांग बेटा. पैसे कमावण्यासाठी मी दिवस रात्र बाहेर असायची, पण कंपनीमध्ये शिफ्ट असतात, कामाच्या वेळेनुसार मला जावं लागतं. मी तुला वेळ देऊ शकत नव्हते. आई वडील आपल्या मुलांसाठी राब राब राबतात, रात्रंदिवस घाम गाळतात, तर मुलांनीही आपल्या आईवडिलांना समजून घ्यायला हवं की नाही? ते आपल्याला चांगलं आयुष्य मिळावं यासाठीच कष्ट करत असतात. घरामध्ये एवढ्या सुविधा त्यांच्या घामाच्या पैशातून तर येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आई आपल्यापर्यंत पोहोचू शकत नसेल तर आपण तिच्यापर्यंत पोहोचावं असं तुला का नाही वाटलं कधी? मी तुला वेळ देऊ शकत नव्हते कारण मी मजबूर होते, पण याचा अर्थ असा होत नाही की तू असा भलताच निर्णय घ्यावा. तुझं काही बरं वाईट झालं असतं तर माझ्या आणि बाबांच्या जीवाला काय वाटलं असतं? आमची अवस्था कशी झाली असती याचा विचार एकदाही तुझ्या मनात आला नाही का? बाबा म्हणाले, मी आजच पोलिसांकडे तक्रार करतो. कोण कुठला तो फालतू मनोज माझ्या मुलीला कसा त्रास देतो तेच बघतो. प्राजक्ता म्हणाली, आई चुकले ग मी, मला माफ कर. शेवटी आपली माणसं आपली माणसं असतात. आई म्हणाली, आपल्यातल्या हरवलेल्या संवादाची पुन्हा एकदा सुरुवात करूया. एक पाऊल तू आमच्या दिशेनं टाक, आम्ही तुझ्या सोबतच आहोत बाळा. आता पुन्हा एकदा हरवलेल्या संवादाला सुरुवात झाली होती अन विश्वासाची पावलं नात्यांच्या वेलीवर बहरत होती. अतिशय हृदयस्पर्शी कथा आहे आणि साधारणतः बघितलं तर तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनाशी जवळीक साधणारी ही कथा आहे. आज प्रत्येक कुटुंबामध्ये व्यक्ती व्यक्तींमधला संवाद हरवलेला आहे. आई वडिलांचा त्यांच्या मुलांशी, आजी आजोबांचा त्यांच्या नातवांशी आणि नातवांचा त्यांच्या आजी आजोबा आई वडिलांसोबतचा संवाद हरवत चालला आहे. प्रत्येक जण स्वतःला सिद्ध करण्यासाठी, आपल्या आणि आपल्या मुलांच्या जीवनातील आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी सतत धावत आहे, धडपडत आहे. स्पर्धेचं युग समजल्या जाणाऱ्या या आधुनिक तंत्रज्ञानाच्या AI टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये कोणालाच कोणासाठी वेळ उरलेला नाही. त्यामुळेच कुटुंबामधील प्रत्येक व्यक्तीचा एकमेकांशी होत असणारा संवाद हरवत चालला आहे. मग घरात असणारी लहानगी मुलं असतील, तरुण तरुणी असतील, यांच्याकडे जी डिजिटल गॅझेट्स उपलब्ध आहेत त्या डिजिटल गॅझेट्सच्या माध्यमातून ही मुलं सोशल मीडियापर्यंत पोहोचली आणि सोशल मीडियाच्या या आभासी जगात अनेक मित्रमैत्रिणी करून बसतात. त्यात सगळेच चांगले असतात असे नाही, काही मुलं मुली मनोजसारखेही असतात, जे एखाद्या व्यक्तीचा, तिच्या चांगुलपणाचा किंवा तिच्या स्वच्छ संवादाचा गैरअर्थ घेतात किंवा गैरवापर करतात आणि त्या मुलामुलींना त्रास देतात.
श्रोते हो, कथामृत हा कार्यक्रम आपण ऐकलात. कथालेखन होतं साहित्यिका Ashwini Nivargi यांचं आणि कथाकथन केलं होतं सुमेधा कुलकर्णी यांनी.